माजलगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये तब्बल एक महिन्यापासून वीज पुरवठा खंडित असून महावितरणाच्या गलथान कारभाराला कंटाळून शेकापाच्या वतीने महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. माजलगाव तालुक्यातील रोशनपुरी, नागडगाव, सांडस चिंचोली, शिंपेटाकळी, देपेगाव, आळसेवाडी या गावांचा तब्बल एक महिनाभरापासून वीज पुरवठा खंडित असून महावितरणच्या गलथान कारभारास कंटाळून शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली सर्व गावकऱ्यांनी महावितरण कार्यालयासमोर तब्बल दोन तास प्रचंड घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करत अधिकाऱ्यांना धारेवर धरले होते. यावेळी अभियंता गोंगेवार यांनी चार दिवसात वीज पुरवठा सुरळीत करण्याचे लेखी आश्वासित केले, तर आठ दिवसात वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी कामगार पक्षाचे नेते ॲडव्होकेट नारायण गोले पाटील यांनी दिला आहे. भरत जगताप, MCN news, Majalgaon, Beed.
Roshanpuri, Nagadgaon, Shimpe Takli, Depegaon, Alsewadi या सहा गावांना महावितरणकडून विद्युत पुरवठा होत नाही. त्याच्यासाठी आम्ही आज शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं महावितरणला निवेदन देऊन त्या ठिकाणी तब्बल दोन तास ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जर आठ दिवसामध्ये महावितरणनं या सहा गावचा वीज पुरवठा सुरळीत केला नाही तर आम्ही या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहोत.
शेतकरी एकजुटीचा
विजय असो.